मेन राजाराममध्ये आरती पाठांतर स्पर्धा उत्साहात साजरी. जिल्हा परिषद कोल्हापूर संचलित मेन राजाराम हायस्कूल व ज्युनियर कॉलेज कोल्हापूर येथे कला शाखेतील विद्यार्थ्यांसाठी आरती पाठांतर स्पर्धा घेण्यात आल्या. आरती म्हटल्याने भक्ती श्रद्धेची अभिव्यक्ती होऊन आत्मिक शुद्धी प्राप्त होते, तसेच यामुळे मनाला शांतता व समाधान मिळते. सध्या सोशल मीडिया, मोबाईलमुळे विद्यार्थ्यांना पारंपरिक आरती, अथर्वशीर्ष पठण पाठ नसून या संस्कृतीचे जतन व्हावे या उद्देशाने ज्युनियर कॉलेजमध्ये श्री गणेश चतुर्थी सणाचे औचित्य साधून विद्यार्थ्यांसाठी आरत्या पाठांतर स्पर्धा घेण्यात आल्या. यामध्ये विद्यार्थ्यांचा सकारात्मक प्रतिसाद मिळाला. या स्पर्धेत कुमारी श्रुतिका जगन्नाथ कोंडा प्रथम, कुमारी श्रद्धा पोपट कोळी द्वितीय, कुमारी कवितादेवी सुखेन, कुमारी तारा इळीगेर तृतीय, कुमारी मोक्षदा चोपडे उत्तेजनार्थ यांनी अनुक्रमे यश संपादन केले. या विजेत्या स्पर्धकांना आकर्षक बक्षीस, प्रमाणपत्र देऊन प्राचार्य डॉक्टर गजानन खाडे, उपप्राचार्य प्राध्यापिका वनिता खडके यांच्या हस्ते गौरविण्यात आले. यावेळी स्पर्धा विभाग प्रमुख प्राध्यापिका सुषमा पाटील, सांस्कृतिक विभाग प्रमुख प्राध्यापक बाबासाहेब माळवे, प्राध्यापक अनिल लाड, प्राध्यापक BT Yadav, प्राध्यापिका दीपा लोहार, प्राध्यापक भाऊसाहेब धराडे, प्राध्यापक राहुल देशमुख, सर्व शिक्षक वृंद, कर्मचारी, विद्यार्थी वर्ग उपस्थित होते. सत्य साक्षीदार NEWS नेटवर्क कोल्हापूर, NEWS नव्हे सत्याचे निर्भीड शस्त्र.